अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्त प्रतिपालक श्री शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. गणगण गणात गोते. मंडळी, मी Jyoti Rotte. येत्या काही दिवसातच श्री गजानन महाराजांचा प्रकट दिन येतो आहे आणि या प्रकट दिनाचे औचित्य साधून मी तुम्हा सर्वांसमोर महाराजांचे एक सुंदर पद, एक रचना सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तत्पूर्वी तुम्हा सर्वांना एक विशेष विनंती करते, जी माझी इच्छा आहे महाराजांचं हे सुंदर पद, ही रचना फक्त तुमच्यापर्यंत न राहता तुमच्या इतर मित्रमैत्रिणींमध्ये, आप्तेष्टांपर्यंत, महाराजांच्या भक्तांपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि त्यासाठी कृपया हा व्हिडिओ स्वतः ऐकल्यानंतर तुमच्या इतर मित्रमैत्रिणींमध्ये सेवा स्वरूप शेअर करायला अजिबात विसरू नका. ऐकूया. गजानना श्री गजानना शेगावीच्या गजानना, गजानना जय गजानना शेगावीच्या गजानना. ब्रह्म दिसावे मना मना, ब्रह्म दिसावे मना मना, ब्रह्म दिसावे मना मना योगीराज श्री गजानना. ब्रह्म दिसावे मना मना योगीराज श्री गजानना. गजानना जय गजानना शेगावीच्या गजानना. गजानना श्री गजानना शेगावीच्या गजानना. शीते वेचली पत्रावळीची पूर्ण ब्रह्म जाणिलेस तू. शीते वेचली पत्रावळीची पूर्ण ब्रह्म जाणिलेस तू. विश्वाचे कल्याण कराया स्नेह प्रेम वाटलेस तू. विश्वाचे कल्याण कराया स्नेह प्रेम वाटलेस तू. सद्भक्तांच्या हट्टासाठी रूप घेतले गजानना. सद्भक्तांच्या हट्टासाठी रूप घेतले गजानना. ब्रह्म दिसावे मना मना, ब्रह्म दिसावे मना मना, ब्रह्म दिसावे मना मना, ब्रह्म दिसावे मना मना. गजानना जय गजानना, शेगावीच्या गजानना. जय जलगढूळ ते तीर्थ जाहले, झुणका भाकर प्रसाद हो. जलगढूळ ते तीर्थ जाहले, झुणका भाकर प्रसाद हो. गण गण गणात बोते ऐसा, मंत्र सुमंगल मुखात हो. गण गण गणात बोते ऐसा, मंत्र सुमंगल मुखात हो. विजय ग्रंथ हा रचण्यासाठी दिली प्रेरणा दासगणा. विजय ग्रंथ हा रचण्यासाठी दिली प्रेरणा दासगणा. ब्रह्म दिसावे मना मना, ब्रह्म दिसावे मना मना, ब्रह्म दिसावे मना मना, योगीराज श्री गजानना. गजानना जय गजानना, शेगावीच्या गजानना. देवांचाही देव अलौकिक, प्रकाश वैराग्याचा तू. देवांचाही देव अलौकिक, प्रकाश वैराग्याचा तू. तुझ्या दर्शनी मिटे यातना, चैतन्याचा सागर तू. तुझ्या दर्शनी मिटे यातना, चैतन्याचा सागर तू. या सृष्टीचे दुःख संपू दे, कृपा बरसू दे दया घना. या सृष्टीचे दुःख मिटू दे, कृपा बरसू दे दया घना. ब्रह्म दिसावे मना मना, ब्रह्म दिसावे मना मना, ब्रह्म दिसावे मना मना, योगीराज श्री गजानना. ब्रह्म दिसावे मना मना, योगीराज श्री गजानना. गजानना जय गजानना, शेगावीच्या गजानना. गजानना श्री गजानना, शेगावीच्या गजानना. शेगावीच्या गजानना, शेगावीच्या गजानना.